हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार, शनिवारचा हा व्हिडिओ आहे आणि शनिवारी आमच्याकडे ना मस्त बाजार भरतो. त्यामुळे म्हटलं मग बघा कांदे पण संपले होते आणि भाज्या पण नव्हत्या आणि आठवड्यातून एक दिवस कसं भाज्या आणून ठेवल्या म्हणजे कसं टेन्शन राहत नाही. त्यामुळे मग एकही कांदा नव्हता. मग मुलाला म्हटलं आता तूच जा आणि घेऊन ये म्हटलं, कारण मला याची साफसफाई पण होती करायची नवरात्रीची. त्यामुळे मी दिवसभर कामं करून खूपच थकली होती. मग त्याला ज्या आवडतील त्या त्याने भाज्या आणल्या आणि भाज्या पण आणल्या त्याच्या आवडीच्याच सगळ्या भाज्या आणल्या बघा त्याने. आणि म्हणजे सर्व भाज्या चांगल्याच आणल्या, अशा एकही भाजी खराब आणली नाही. तेच मोठं कौतुक आहे. <laughs> कारण कसं आहे, मुलांना एक तर आजकालचं काही कळत नाही, ते काही पण उचलून घेऊन येतात. पण मग मी त्याला आधीच म्हटलं होतं, ज्या चांगल्या असतील त्याच आण, कमी रेटच्या भाज्या आणू नको असं. कारण काय होतं, आपण कमी रेट बघायला जातो आणि मग त्या सर्व खराब सडल्या सडक्या कुचक्या अशा भाज्या निघतात. त्यामुळे म्हटलं रेटचा विचार करू नको, चांगल्याच घेऊन ये भाज्या, अशा खराब आणू नको. मग त्याने आणल्या बघा शिमला मिरची, बटाटे, परत दोन प्रकारच्या मी त्याला मिरच्या सांगितल्या होत्या, त्या मिरच्या घेऊन आल्या. घेऊन मग आता बघा या सगळ्यांना मी आता वॉश करून ठेवते, म्हणजे कसं मला आठवडाभर टेन्शन नाही. आणि वॉश करून झाल्यानंतर कसं आपण लगेच कसं वॉश करून झालं ना की मग त्याला व्यवस्थित सुकवायच्या आणि तर मग पुसून घ्यायच्या चांगल्या सुक्या कापडाने. म्हणजे कसं आपल्याला काही जास्त ऐन वेळेला भाजी वगैरे करायची असलं ना तर मग जास्त टेन्शन येत नाही, पटकन आपण कापू शकतो. आता मी तर कापून पण घेते कधी कधी, तर कापून पण ठेवते भाज्या, कारण काय होतं मला पण घाई असते. मग आता संध्याकाळी रात्री क्लिनिकवरून आल्यानंतर कधी कधी पटकन एखादी भाजी बनवायची असली ना तर मग कसं रेडी असली कापलेली तर काही टेन्शन राहत नाही. त्यामुळे मी काय करते, शक्यतो भाज्या कापून आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते. आता बघा ह्या सगळ्या धुवून घेतल्या आणि नंतर काय मग आता ह्या धुतल्यानंतर सगळ्या अशा वेगळ्या वेगळ्या करून घेईल मी. एखाद्या कोरड्या कापडावर असा पसरवून ठेवेल, नाही तर मग अशा मोठ्या ह्याच्यात जाळीमध्ये वेगळ्या करून ठेवायच्या. म्हणजे कसं पाणी बघा आता असं काम वाढतं काही नाही तर काय. आता धुतलेल्या भाज्या परत बेसिनमध्ये पडून गेल्या. आता परत त्या सगळ्या मी उचलल्या, परत धुतल्या आणि परत आता मी सॅग्रिगेट केल्या. म्हणजे असं काही नाही ते काही काम वाढतच असतं. आता साईडलाच हे पण बाकी होतं करायचं, कारण मावशी आता उद्या येईल, मग भांडी घासेल, त्यामुळे ती भांडी पण सगळी धुवून ठेवली मी. म्हणजे दिवसभर आज इतका कामातच गेला सगळा का, अजिबात वेळ मिळाला नाही. परत आता उद्यापासून गुड्डूची एक्झाम सुरू होते, त्यामुळे परत सकाळी लवकर टिफिन बनवावा लागेल त्याला. त्यामुळे आणि बघा मिरच्या धुतल्या ना की कधी पण मिरच्यांचे असे देठं मी काढून ठेवते, म्हणजे कसं मिरच्या खराब होत नाही. जर असं देठांसहित जर मिरच्या ठेवल्या ना फ्रीजमध्ये, मग ती 2-3 दिवसात लगेच खराब होते. आता हे मिरच्यांची देठं काढून झाल्यानंतर ना मी काय करेल, एखाद्या अशा यांना म्हणजे हे करू देईल, सुकू देईल. बघा आता एक जास्त ग्रीनवाली होती आणि एक कमी तिखट आणि एक जास्त तिखट अशी मिरची सांगितली होती मी त्याला. तर बरोबर त्याने एक जास्त तिखट आणि एक कमी तिखटवाली आणली. त्याला सॅम्पल घरीच दाखवलं होतं मी, म्हणून त्याने बरोबर आणली. आता फ्लावर पण कट करून घेते, म्हणजे कसं ऐन वेळेला मला टिफिनला पटकन करता येईल. त्यामुळे मग फ्लावर कट करून घेतला. म्हणजे कसं हे सर्व कचरं एक्स्ट्राचं निघून जातं ना, फ्रीजमध्ये पण जागा पुरत नाही, मग खूप अडचण होते. आणि फ्लावर वगैरे आता हे छोटे छोटे होते ठीक आहे, पण मोठे असले तर खूपच वेळ लागतो ते सगळं ठेवायला आणि करायला, आणि खूप अडचण होते त्यामध्ये. त्यामुळे म्हटलं हे बघा अशा सगळ्या भाज्या मी कट करून ठेवते आणि अशा एअरटाईट जे डबे असतात ना टप्परवेअरचे, त्याच्यात मी भरून ठेवते. आता ही मला कधी-कधी मी काय करते, गरम पाण्यात उकळून पण घेते मीठ टाकून, पण आता मला उद्या फ्लावर करायची नव्हती म्हणून मी अशी भरून ठेवली. आता जेव्हा मला करायची फ्लावर तेव्हा मी गरम पाण्यात तिला उकळवेल. आणि आता बघा आता हे बेसिन फुल भरलं होतं भांड्यांचं आणि आता उद्या मावशी येईल म्हणून हे सगळे भांडे धुवून मी आता एका जाळीत असे भरून ठेवते. म्हणजे कसं मावशी आल्यानंतर फक्त पाणी टाकतात आणि घासून ठेवतात. कसं ते रात्रभर भांडी जर आपण अशीच ठेवली ना, फक्त भांड्यांना वास येतो आणि ते चिलटे वगैरे होतात, म्हणून मला अजिबात आवडत नाही. म्हणून मी रात्रीचं काम ना रात्रीच करते, कारण कसं सकाळी पण डब्याची घाई वगैरे असते ना, मग खूप नाश्ता असतो, खूप धावपळ होऊन जाते मग. आणि कसं एक ठीक आहे, एक काम मावशी करून जाते, लादी आणि भांडे ते तेवढं तरी मला शांतता आहे. आणि कपडे कसे मी 2 दिवसानंतर लावते मशीनमध्ये, त्यामुळे ती पण एक आहे. आता बघा हे साफसफाईचे एवढे सगळे कापडं निघाली होती.
त्यामुळे हे कापडं पण मी काय केले होते, गरम पाण्यामध्ये सर्फ टाकून मस्त भिजवून ठेवले होते. बघा ते किती एकदम छान चकचकीत निघाले. आता अजिबात चिकटपणा राहत नाही. आणि कधी साफसफाईनंतर ना कापड असे आपण कधी पण साफसफाई करतो ना तेव्हा साफसफाईनंतर ना असे कापडं काय करायचे सगळे असे गरम पाण्यात भिजवून ठेवायचे, म्हणजे कसं ते लगेच निघतात आणि एकदम क्लीन निघतात गरम पाण्यात भिजवल्यामुळे. मग वॉश करायची गरज नाही पडत. बघा आता तुम्ही बघू शकता ते कापडं सगळे किती क्लीन. आता हे सगळे धुवून घेतले मी. आता यांना वाळत टाकते. आणि सध्या पावसाने तर इतकं हैराण केलं आहे ना की काय विचारू नका. पाऊससुद्धा थांबायचं नावच घेत नाही. त्यामुळे मला सगळ्या अशा काचेच्या बरण्या वगैरे वगैरे पण धुवायला काढायच्या होत्या, पण त्या वाळत नाही. आणि मग तसंच जर आपण हे केलं ना, भरलं ना, मग ते जी पण वस्तू भरली ना तिला बुरशी लागते, नाही तर खराब होते. आणि आपल्या इकडचं वातावरण कसं आहे मुंबईचं, एकदम असं म्हणजे दमट वातावरण आहे, त्यामुळे इथं काहीच असं व्यवस्थित राहत नाही, सगळ्या वस्तू खराब होतात लवकर. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, जे जे वरचं वरचं होतं ना तेच मी डीप क्लिनिंग केली मग, कारण गणपतीमध्ये पण बरंचसं झालं होतं माझं सगळंच आवरून. मग आता जे वरचं वरचं होतं ना ते, कारण किचन कसं मला कधीपासून किचन राहिलं होतं माझं साफ करायचं, त्यामुळे मग मी आत संपूर्ण किचन काढलं होतं सगळं म्हणजे पुसून वगैरे घेतलं आज सगळं डीप क्लिनिंग करून घेतली किचनची. आणि बघा ही माझ्याकडे ना अशी याची बॅग आहे, याची कापडी नाही, कापडी नाही सॉरी, याची पेपर बॅग आहे. त्या पेपर बॅगमध्येच मी कांदे भरून ठेवते, म्हणजे कसं कांदे व्यवस्थित राहतात, लवकर सडत नाही. आणि हा एक्सपिरियन्स स्वतःचा माझा एक्सपिरियन्स म्हणून तुम्हाला सांगते, एकदा ट्राय करून बघा तुम्ही, खरंच या बॅगेत लवकर कांदे खराब होत नाही आणि सडत पण नाही असे जर भरून ठेवले तर. आता याला मी कांदे सांगितले ते हे बघा, कांद्यांची साईज जास्त मोठी आणली असं नाही का वाटत तुम्हाला? कांदे बघा ना त्याने किती, म्हणजे त्याला मी मोठे कांदे सांगितले होते, पण त्याने इतके पण मोठे नाही सांगितलं ते, त्याने म्हणजे प्रमाणापेक्षा जास्तच मोठे मोठे कांदे घेऊन आला तो. बघा ना एकच कांदा किती मोठा मोठा आहे बघा, आणि प्रत्येक कांदा तेवढाच मोठा आणला आहे त्याने, एकही असा छोटा कांदा आणला नाही यावेळेस, पण कांदे पण छान आणले त्याने. म्हणजे त्याला माहिती आहे जर चुकीचं आणलं तर मम्मी रागवेल, म्हणून तो आधीच व्यवस्थित घेऊन आला सगळं. आता बघा हे लसूण बटाटे सगळे मी असं एकत्रच याच्यात ठेवून देते या जाळीमध्ये, म्हणजे टेन्शन नाही राहत मग आता मला. बघू शकता आमच्याकडे आता लाईट गेली आहे आणि गुड्डू कसा बसला आहे. आणि आता आमचं इन्व्हर्टर पण खराब झालं आहे, त्यामुळे बघू शकतात बघा आता कधीपासून आम्ही बसलो आहे. संपूर्ण लाईट गेली, पूर्ण कल्याणचीच लाईट गेली. असं कधी होत नाही, पण आज पहिल्यांदा असं झालं आहे ना गुड्डू? आता कसं वाटतंय लाईट गेली, सगळं बंद आहे, TV वगैरे?
भाई बुरा गरमी पण छान वाटते.
बुरा एक तर आमच्या गुड्डूला अजिबात म्हणजे TV आणि मोबाईलशिवाय करमत नाही, बरोबर ना? आता असं वाटत असेल काय करू आणि काय नाही ना गुड्डू?
छान वाटते, मस्त शांतता वाटते.
विचार कर, जर लाईट नसती तर काय झालं असतं?
शांतता वाटली असती डोक्याला, डोळ्याला, हाताला, पायाला.
आता बघा, लाईट आल्या आल्या गुड्डू अभ्यासाला बसला, कारण उद्या त्याचा इंग्लिशचा पेपर आहे. म्हणून म्हटलं चला त्याचा आता वर्कशीट आहे ना ते सोडवून घेते. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, share करा, SUBSCRIBE करा.
झालं नाव लिहून? ठीक आहे.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि खुश राहा.